देण्यासारखे झालेले आहे आणि ह्या सभेचा जो फोटो आहे तो टोटल सांगला तालुक्यात झाला पाहिजे का तर बरीच चर्चा होते गर्दी काय होणार काय होणार काय होणार का का दौऱ्यातलं कोण आहे काय आहे पंचकृषीतलं कोण येणार पण मला एकच सांगायचं विरोधकांना की इथं स्वखर्चन येणारी लोक आहे तिथं काय कोणाला शंभर रुपये त्याला द्यावं लागत नाही दोनशे द्यावं लागत नाही क्रोजर गाडी द्यावं लागत नाही काय द्यावं नाही आणि देशमुख परन काय जिंकले तर हे सगळं जिंकलेलं आहे आणि बरेच वक्ते इथं आलेली आहेत की बरेच वक्ते की स्वतःच्या पैशाने आलेले आहेत ते का तर एक विचारधारा घेऊन इथं लोक आलेले आहेत बरेच वक्त इथं स्टेजवर उपस्थित आलेले मी जास्त वेळ घेणार नाही काय मला फक्त थोडं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काय शेतीविषयक विषय असतील शे बाबासाहेब आम्ही जे भविष्यकाळ सोडवणारच आहेत दुधाचे प्रश्न असतील ऊसाचे प्रश्न असतील सुशित बे बेरोजगारांचे आहेत बरेच व्यक्ती ह्या गोष्टीलासुद्धा प्राधान्य देणार आहेत का तर आपलं जेवण मान सगळं शेतीवर आहे इथं कुठली औद्योगिक वसाहत अजून इथं नाही का तर आपलं टोटली पूर्ण जेवण दुधावर आहे एवढं लक्षात घ्या आणि दुसरी गोष्ट काल सॉरी आज सकाळी मी नारायण देवाला पाया पडायला गेलो नारायण देवाच्या पाया पडलो नारायण देवाच्या पाया पडलो असताना मला मनात आलं की म्हणलं नारायणाच्या कानात एकदा काहीतरी सांगावं नारायणाच्या देवाच्या कानात मी एकच गोष्ट बोललो जवळ्यातल्या गडी गावलाय म्हटलं आता जवळ्यातल्या गडी गावलाय फक्त एकच माझी इच्छा आहे देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्याहत्तर अष्ट्याहत्तर वर्ष झाली जवळे गावाला अजून स्वातंत्र्य मिळालं नाही <प्थाथ> जवळ अजून स्वातंत्र्य आम्ही तेवीस तारखेला स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहे जवळ असतील <प्थाथ> सर्वसामान्य अल्पसंख्याक इतर समाज फक्त भो भुट, भीती बोटी इतर असतो फक्त त्यांचा स्वातंत्र्य दिवस तेवीस तारखेला असणार आहे ती पण तुमच्या चार नंबर शिट्टीच्या बटनावर बटन दाबेल त्या दिवशी स्वातंत्र्य दिवस आम्ही इथे साजरा करणार आहे राहिला काय झाडे काय डोंगर विषय असा आहे काय झाडे आणि काय डोंगर आता माझ्या पुस्तक नाही पुस्तक माझ्या ना ऑफिस मध्ये आहे त्या पुस्तकामध्ये एक दोन काम चुकीचे आहे चुकी म्हणजे काय झालीच नाही ती दोनशे आडोतीस जवळा गट क्रमांक आहे दोनशे आड आडोतीस मध्ये ती बिल्डिंगच नाही मी उतारा काढून बघितलं तर टोटल पूर्ण शिंदेची नाव यायला म्हणजे ही उतारा कुठला आहे आणि ह्याची तर इमारत पण नाही म्हणजे सांगायचं हेतू एकच आहे की बापू म्हणते पाच हजार कोटी पाच हजार बरं ठीक आहे आणलं आहे मान्य स्वागत तुमचं पण त्या कामाची पद्धत तुम्ही फक्त सांगाजी बाबा ह्या कामाची पद्धत एक नंबर क्वालिटीने झाली आहे टोटली सगळी निकृष्ट दर्जेची कामं टोटली सगळी निकृष्ट दर्जाची कामं दोनच मी घेतो मी तुम्ही जास्त वेळ घेतच नका तर कसं आहे दोन हजार चौदापासून मी स्टेज बहुतेक काला आज घेतला आहे ज्यावेळी सदाभाऊ खोद उभा राहिलो होतो त्याचवेळी आम्ही हलग्याला होत होतो आणि ते हलग्या पण तिकडे गेल्या आणि सदाबाव सदाभाऊ पण तिकडे गेले फक्त एकच आहे पाच हजार आहे आणणाऱ्यांना फक्त एकच सांगणार आहे काय तुम्ही कामाची क्वालिटी दिली नाही तुम्ही मस्त मागायचा अधिकार काय घेऊ नका जवळा ते सांगोला रस्ता रोज आम्ही तिथं येत जातोय आमच्या महिला माता बहिणी सगळे जातात काय ते रस्त्याची परिस्थिती बघून दोन तीन कामाची मी पाठपुरावा केलेला आहे मी त्याचे माझ्या ऑफिसमध्ये सगळी जेव्हा असले तुम्हाला पाहिजे असेल देतो ते कामाची कामं झाली का नाही तेवढे बघा आणि मगच ते वीस तारखेला चार नंबरवर बटन दाबायचं का तर ह्यांनी काहीही कामं केली नाही ती नारायण देवाचा सुद्धा निधी त्यांनी काळ्या रानात त्यांच्या कामासाठी नेलेला आहे नारायण देव त्यांना बघून घेणार आहे काय आणि बोलण्यासारखं खूप काही आहे ऊसाचे प्रश्न असतील दुधाचे प्रश्न असतील सुशित बेकारांचे प्रश्न असतील मग राहिला अधिकाऱ्यांचा अधिकारी तर सर्वसामान्यांना काहीही किंमत येत नाही जनतेला काही किंमत देत नाही त्याच्यानंतर तेवीस तारखेनंतर अधिकाऱ्यांना मी बघतो काय करायला येते बरेच वक्ते बोलणार आहे ते त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही चार नंबरला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं चिन्ह आहे शिट्टी शिट्टी समोरील दाबून दाबवून फार मताने जेणेकरून मतंसुद्धा त्यांनी मुदर बसली पाहिजे किती मत एक दोन तीन चार विजयाचं मत मोजलं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करू त्यांना विजय करायचा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र